नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण समाजामध्ये वावरतो किंवा आपण रस्त्यावर बघतो की बरेच लोकांना दाढीमुशा नसतात आणि त्यांचं जे शरीर असतं ते म्हणजे हेअरलेस असतं, त्यांच्या कुठेही त्यांना केस नसतात आणि त्यांचं शरीर जे असतं स्त्रियांसारखं वाढलेलं असतं. जसे की त्यांचे ब्रेस्ट पण वाढलेले असतात, त्यांचे हिप्स पण वाढलेले असतात. असे बरेच लोक तुम्हाला आढळून येतात. पण हा एक आजार आहे, हा लहानपणापासून असतो. याला आम्ही हायपोगोनॅडिझम असं म्हणतो आणि ह्याच विषयावर आज आपण बोलत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. हायपोगोनॅडिझम ही खूप समस्या कॉमन आहे. 100 लोकांपैकी 2 लोकांमध्ये ही समस्या आहे. तर याच्यामध्ये काय असतं की तुमचे जे टेस्टीज असतात, जे लहानपणापासून एक तर अबसेंट असतात किंवा त्यांची ग्रोथ झालेली नसते. कारण आपलं जे मेन मेल हार्मोन आहे, ज्याला पुरुष हार्मोन म्हणतो आपण, ते जे हार्मोन आहे ते टेस्टीजमध्येच डेव्हलप होतं. तर टेस्टोस्टेरॉन द्रव ते सिक्रेट न केल्यामुळं आपल्याला दाढीमुशा येत नाहीत, आपलं शरीर स्त्रियांसारखं होत राहतं आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण जर आईवडिलांनी एक 10-12 वर्षाच्या वयाच्या मुलामध्ये जर ऑब्झर्व केलं तर डेफिनेटली त्यांना त्यांच्या छातीची साईज वाढलेली दिसेल किंवा त्यांची हिप्स वाढलेली दिसणार किंवा त्यांच्या अंगावर दाढी मुशी नसणार किंवा केस नसणार. तर डेफिनेटली तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही स्वतः डायग्नोसिस करू शकता. व जर अशी काही समस्या असेल तर त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलावर लक्ष जर ठेवलं तर डेफिनेटली जर 12व्या वर्षी ते 18व्या वर्षापर्यंत जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात आणि त्यासाठी आम्ही हार्मोनल थेरपी जर करून घेतली तर डेफिनेटली हे एकदम नॉर्मल लाईफ जगू शकतात किंवा नॉर्मल लैंगिक आयुष्य जगू शकतात. पण जर याला तुम्ही वेळ केलं तर डेफिनेटली टेस्टोस्टेरॉन द्रवामुळं जे तुमची स्पर्म बनण्याची कॅपॅसिटी असते किंवा शुक्राणू जे बनतात ते एकदम बनत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्रजंत अजिबात नसणे किंवा ऑलिगोस्पर्मिया शुक्राणूची संख्या कमी असणे ह्या आजारांना ते ग्रस्त होऊ शकतात आणि त्यांना मूलबाळ होण्यासाठी खूप म्हणजे त्यांना अडचण येऊ शकते. म्हणून जर तुम्ही प्रॉपर लक्ष दिलं आपल्या मित्राकडं किंवा आपल्या लहान मुलाकडं तर डेफिनेटली याचा उपचार चांगल्या चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तर कृपा करून जर हायपोगोनॅडिझमचे तुम्हाला जर काही पेशंट कुणी मित्र जर तुम्हाला जर ज्ञान असतील तर डेफिनेटली त्यांना माझ्या क्लिनिकला पाठवा. मी त्यांना चांगल्या चांगल्या प्रकारे उपचार करून त्यांना चांगलं चांगलं आयुष्य जगण्यासाठी मदत करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.